भगूर ते पुणे ही बससेवा मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 पासून पूर्ववत सुरू करण्यात आली. 12 बलुतेदार 18 पगड जाती संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते कैलास भोर यांच्या पाठपुराव्यामुळे ही बस सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली. कोरोना काळात बंद करण्यात आलेली ही लांब पल्ल्याची एकमेव बस सेवा 4 वर्षांनी पूर्ववत सुरू झाल्यानं प्रवाशांनी आनंद व्यक्त करून संबंधितांना धन्यवाद दिले आहेत. एसटीचे विभाग नियंत्रक अरुण सिया, सिन्नर आगार व्यवस्थापक हेमंत नेरकर, वाहतूक नियंत्रक भरत शेळके, जयंत चोपडे, सहाय्यक वाहतूक नियंत्रक अण्णा पवार, भगूर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक हिरामन खोलमकर, SR Bokad यांनी भगूरकरांच्या मागणीची सकारात्मक दखल घेऊन ही बससेवा पुन्हा सुरू केली. मंगळवारी सकाळी 7:30 वाजता भगूर स्थानकावर भगूर पुणे बससेवेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी बसला पुष्पहार अर्पण करून बसचं पूजन करण्यात आलं. बस चालक योगेश सहाने, वाहक VK Ghate यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन कैलास भोर यांनी केलं. कार्यक्रमास नाशिक जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त प्रबंधक अनिल रहाणे, प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र वारके, सुभाष राजगुरू, मंगेश मरकड, राजेंद्र बलकवडे, समाधान धात्रक, नंदू बेलेकर, शिवाजी गायकवाड, काशीनाथ कुंडारिया तसंच एसटीचे कर्मचारी, प्रवासी यावेळी उपस्थित होते. पहिल्याच दिवशी भगूर इथून 15 प्रवासी थेट पुण्यास रवाना झाले. रोज सकाळी 7:30 वाजेला सिन्नर आगाराची ही बस भगूरहून निघेल. नाशिक रोड, सिन्नर, संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, खेड, मंचर, शिवाजीनगर या मार्गे वाकडेवाडी, पुणे इथं दुपारी 1:30 वाजेला पोहोचेल. एसटीच्या सर्व सवलतींचा लाभ या बसनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मिळणार आहे. जास्तीत जास्त प्रवाशांनी भगूर ते पुणे बससेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन एसटीचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलं आहे. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.